नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये गोडताईंचे व मैत्रिणींचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. ताईंनो, व्हिडिओ आहे मंगळवारचा. तर मंगळवारचं हे मी सकाळपासूनचं रुटीन तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर इथं चाय नाश्ता झाला होता, स्वयंपाकही झाला होता आणि आज मान्य वगैरे घासायची होती. महिन्याची जी आपली क्लिनिंग असते ती आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. याच्या अगोदरही शेअर केली होती, पण आत्ता आज परत या महिन्यातही शेअर करत आहे. व्हिडिओ नक्कीच आवडला तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून मी व्हिडिओ टाकन ते सर्वात पहिले तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. तर इथं बघू शकता, इथं भात लावलेला आहे कुकरला आणि एकीकडे ना कपडे झाले होते, कपड्यात थोडंसं पाणी टाकायचं होतं, तर कपड्यात पाणी टाकलं आणि बेडशीट भिजवायच्या होत्या, दोन बेडशीट भिजवा भिजवायच्या होत्या, मग त्या भिजवल्या आणि नंतर मग सर्व मान्य वगैरे घासून झाल्याच्यानंतर, भांडे वगैरे सर्व झाल्याच्यानंतर मी त्यात बेडशीट धुवून हातानेच धुवून टाकते मी बेडशीट भिजत घालून आणि फक्त ह्याच्यामध्ये मशनीमध्ये सुकायला लावते, कारण की तेवढंच मग डबल पाणी टाकावं लागतं, त्यापेक्षा हाताने धुतलं बरं पडतं. कपडे वगैरे मशनीतले ना मशनीतच आहे, कपडे झाले होते. प्यायचं पाणी वगैरे पण भरून घेतलं होतं, कारण इकडची क्लिनिंग कालच झाली होती किचनची इकडची सर्व, त्याच्यामुळं ना मग प्यायचं पाणी वगैरे भरून घेतलं, एवढं काय लोड नव्हता कामाचा, फक्त मान्यचे सर्व भांडे वगैरे घासायचे होते. तर इथं मी आता ना सर्व भांडे वगैरे काढून घेतलेत, वरचे काढायचे आहेत आता आणि इकडचे आहेत बघा. किचन तुम्हाला दिसत असेल डब्बे, ज्याच्यामध्ये हळद, मीठ म्हणा, छोटं मोठं जे साहित्य आहे तर ते ना काढताना येण्यासारखं आहे, तर ते मी तसेच मग डबे ते बाटल्या वगैरे आहेत डबे वगैरे तसेच घासून मी ठेवलेले आहे. मग जेव्हा खाली होईल ना त्यावेळेस मी ते क स्वच्छ घासून घेणार आहे, कारण की एवढे पण घाण नाही. कारण मी ना अशी वाट बघत नाही की महिन्याने आपण जेव्हा सर्व साफ करू भांडे वगैरे त्यावेळेसच आपण हे पण घासू भांडे, असं नाही. जितक्या म्हणजे ज्या जेव्हा जेव्हा खाली होतात ना, साखर असो, मीठ असो किंवा चहापत्ती असो, काही असो, मग असं छोटं मोठं, मग मी जेव्हा जेव्हा खाली होईन तेव्हा तेव्हा तसंच त्याच्यामध्ये भरत नाही सामान, मी ते घासून घेते नंतरच त्याच्यामध्ये भरते. म्हणजे आपल्याला महिन्याचं जर जे आपण घासतो भांडे वगैरे सर्व, त्याच्यामध्ये जास्त लोड पडत नाही किंवा जास्त घाण झालेले भांडे दिसत नाही. तुम्ही बघू शकता, मला तर एक महिना होऊन गेला भांडे घासून, पण अजिबात तुम्हाला घाण जरा पण दिसणार नाही. घाण दिसेल ती फक्त ती वरची जी साईट आहे ना, वरची जी लादी तिथंच झालती, कारण झाली होती. कारण गेल्या वेळेस आहे ना मी जी साफसफाई केली ना तर मांडणीच्या इथूनच केली, वरची साईड केलीच नव्हती. त्याच्यामुळे वरती आता थोडीशी घाण झाली, एवढी पण नाही पण थोडीशी घाण झालेलीच आहे, धूळ झालेली आहे फक्त.
डब्याच्या वर आणि डब्यांच्या खाली असे. नाही तर मग अजिबात घाण नव्हती, मांडणीवर पण नव्हती. परत मांडणीचे कागद पण दाखवले तुम्हाला, अजिबात त्याच्यावर पण कचरा नव्हता. महिना होऊन गेला पण कचरा वगैरे अजिबात नाही. कारण की ना तसं मी म्हणजे स्वच्छ स्वच्छ ठेवतेच, दरवेळेस काळजी घेते प्रत्येक गोष्टीची. आणि भांड्यांना किंवा कशाला पण डब्यांना वगैरे मी असेच हात लावत नाही. हात स्वच्छ असतात तेव्हाच हात लावते. आणि जरी डाग वगैरे पडले तर लगेच मी ते पुसून घेते किंवा संपलं मसाला असो, हळद असो, संपलं का मी ते घासायला टाकते डबे वगैरे. त्याच्यामुळं ना जास्त घाण होत नाही. आणि मसाल्याचा डब्बा पण मी असं नाही की एक महिन्यानेच घासणार. तो छोटा डब्बा गोल जो आहे मसाल्याचा तो सुद्धा मी खाली झालं का लगेच थोडं थोडं असलं का लगेच ते काढून घेते आणि घासून घेते. आत्ता पण घासायचं होतं पण आता त्याच्यामध्ये मसाला आणि हळद भरपूर आहे, त्याच्यामुळं ना मी घासायला घेतला नाही. तर राई जिरे वगैरे असं असलं ना तर मग ते मी काढून ठेवते एका वाट्यां वाट्यांमध्ये किंवा पुडींमध्ये आणि मग ते घासून घेते, तेव्हा छान वाटतं. आता मसाला आणि हळद आहे त्याच्यामुळं ना दुसऱ्या मसाल्याच्या आहेत किंवा हळदीच्या टाकलं मग ते खराब व्हायची शक्यता असते, त्याच्यामुळं मी त्यातल्या त्यातच राहू दिलं. जेव्हा संपन दोन तीन दिवसांनी मसाला वगैरे त्यातला मसाला संपन हळद नंतर दुसऱ्या ह्याच्यात ठेवून डब्बा घासता येईल. तर अशा प्रकारे मी क्लिनिंग करते, ते बघू शकता. आता मी इथं ना सर्व काढून घेत आहे. वरची साईड मी गेल्या महिन्यात जेव्हा क्लिनिंग केली तेव्हा साफ नव्हती केली, त्याच्यामुळं थोडं आता मला ना जास्त थोडंसं साफ करावं लागतं आहे. जास्त म्हणजे जो कागद लावला होता, मी कागद लावते, तर जे कागद टाकला होता तर तो कागद आहे ना चिपकला होता जास्त दिवस झाल्यामुळं ना, घामाने म्हणा किंवा पाण्याने कधी आपण घाईघाईमध्ये असंच ठेवतो मिक्सरचं भांडं वगैरे तिथं ठेवते. तिथं काही पाण्याचे वस भांडे वगैरे ठेवत नाही, म्हणजे पाणी लागेल असं, पण तरी पण थोडंसं पाणी वगैरे लागलं ना तर ती जी लादी आहे त्या लादीला चिपकलं होतं कागद, बघू शकतो. मला काढायला थोडा त्रास होत होता कारण हात पण एवढा जात नव्हता, त्या साईडला कोपऱ्यात होतं, तरी पण मी काढून घेतलं आणि घासून घेतलं. तर मी इथं एक हे बनवलं होतं, लिक्विड बोलू शकतो की आपण साबणाचं पाणी बनवलं होतं. तर त्याच्यामध्ये ना गरम पाणी करून घेतलं मी जगभर, चांगलं गरम करून घेतलं पाणी आणि त्याच्यामध्ये मी रिन आला टाकला, दोन दोन बूच आहे ते रिन आला टाकला, दोन चम्मच आपला जो खायचा सोडा असतो तो टाकला आणि थोडासा रिन पावडर टाकला आणि लिंबूचा रस टाकला. लिंबूच्या रसने काय होतं, चिकटपणा पण जातो आणि थोडासा वासही छान येतो आपल्याला आणि रिन आल्याने छान असं क्लीन होतं. आणि गरम पाण्याने ना जो त्याचा गरम पाणी आणि सोडा असतो ना त्याने ना जो चिकटपणा असतो तो लवकर निघण्यास मदत होतो. तर मी मांडणी पण त्यानेच घासली आणि एकदम मस्त अशी मांडणी निघली चकाचक. मांडणी, लादी किंवा टाईल्स पूर्ण त्यानेच घासून घेतलं, तेच पाणी केलं आणि जसं गरम पाणी होतं तोपर्यंत सर्व घासून घेतलं पहिलं फटाफट. जास्त जोरही लागला नाही मला घासायला. तर इथं गॅसच्या वरती जी लादी आहे तिथं फोडणीचं खूप असं चिकट झालेलं असतं. पण मी असं करते ना, हे जे पाणी बनवलं होतं, जे म्हणजे साबणाचं पाणी जे बनवलं होतं घासण्यासाठी, त्याने खूप अशी मदत झाली लादी म्हणजे घासण्यासाठी किंवा चिकटपणा निघण्यासाठी. तुम्ही नक्की हे पाणी बनवून ठेवा, बनवून पण ठेवू शकता किंवा बनवून ठेवायची गरज नाही. आपण जेव्हा क्लीन करतो ना त्यावेळेसच आपण साफ करण्यासाठी करायचं आहे. लवकर असं चिकटपणा जिथं असेल तिथे लवकर निघण्यास मदत होते, जास्त घासायची गरज लागत नाही. इथेही बघू शकताय मी झाडू घेतला हातात, पण लक्षात आलं की मी ना असं जेवण तिकडे ठेवलंच नाही. हा सुका सकाळचा भात होता, जो रात्रीचा भात उरला होता तो मी पिवळा केला होता, पण ते आलेच नव्हते खाण्यासाठी, तर मी काढून ठेवला कढईमध्ये आणि जेवण सर्व तिकडे नेऊन ठेवलं. आणि मग तिथून मग हे आणि इथे जे भांडे घासलेले होते जे डबे वगैरे ते सुद्धा मग बाहेर नेऊन ठेवले आणि सर्व ना जाळं काढून घेतलं मांडणीचं किंवा वरच्या लादीचं. आणि जाळं काढलं म्हणजे आपलं घासायला पण छान वाटतं. तर आणि ट्यूबलाईट वगैरेचं पण तिथलं काढलं, पण ट्यूबलाईट बंद ट्यूबलाईटचं बटन बंद करून काढलं, कारण शॉक वगैरे लागण्याची शक्यता असते, कारण खाली पाणी असतं, त्याच्यामुळं ना आपलं हातपाय भिजलेले असतात, अंग भिजलेलं असतं, कपडे वगैरे, त्याच्यामुळं ना असं लाईटीच्या इथं जर आपण काय साफ करू किंवा साफसफाई वगैरे करू तर तेवढी काळजी घ्यायची की आपण बटन बंद करूनच साफ केलं पाहिजे. तर मी ते लाईटी वगैरे बंद म्हणजे ट्यूबलाईट बंद केली आणि नंतर मग मी ट्यूबलाईटच्या इथलं पण साफ केलं. जास्त काय जाळा नव्हता, कारण की ना वरच्यावर माझं चालूच असतं साफ करणं, क्लीन करणं, त्याच्यामुळे एवढं काही निघत नाही. या रूममध्ये ते एवढं निघत नाही म्हणजे जाळं वगैरे, पण ते साफ के करतच असते. पण बाहेरच्या रूममध्ये आठ दिवसाच्या आत होऊन जातं. आठ आठ दिवस पण लागत नाही, सहा सात दिवस झाले, सहा सात किंवा लगेच जाळं पकडतं, लगेच असं हे होतं. आणि हे बघू शकता इथं ट्यूबलाईट आहे ना, आता मी बंद करते आणि मग मी हे जाळं काढत आहे. आणि खूप छान असं क्लिनिंग झाली होती आजची. नारी पण होता तर तो त्याने पण खूप अशी मदत केली. त्यांनी भांडे वगैरे मी पटापट घासून दिले, तर ते भांडे वगैरे त्यांनी ना आत बाहेर नेऊन ठेवले सुकायला आणि नंतर दिले पण मला पटापट. ए आर्य दादाला बघ, भांडे दिले पण त्यांनी मला पटापट लावून टाकले मी. दोघांनी मिळून तो असलं का भरपूर अशी मला मदत होती, तर अशीच मदत झाली. तरी दोन वाजता मी दुपारी व्हिडिओचं काम वगैरे करून दुपारी दोन वाजता मी हे केलं. दोन वाजता मी काम करायला लागले. तिथून पुढं नंतर मग साडेपाच सव्वा पाच झाले सर्व करता करता. नंतर कपडे वगैरे वाळत घातले आणि खूप छान वाटलं.
खूप छान वाटलं सगळं साफसफाई वगैरे सगळी झाली तर. आणि आता इथे मी बघू शकताय लादी वगैरे आता घासून घेणार आहे.
आणि इथं बघू शकता मी सर्व भांडे वगैरे ना काढून घेतलेले आहेत. पहिले मांडणी वगैरे सर्व म्हणजे लादीवरची लादी मांडणी सर्व घासून धुवून घेणार आहे मी. घासून धुवून घेतल्याच्या नंतर तर इथं मी आणि सर्व किचनच्या इथलं तर कालच साफ केलं होतं, त्याच्यामुळे एवढी काही गडबड नव्हती आणि भांडे पण जास्त नव्हते. पण जे किचनच्या इथले भांडे होते ना ते मी कालच घासले होते. टोपं म्हणा, मोठे मोठे टोपं, परत झाकणं, इडलीचं भांडं, अप्पमचं भांडं, छोटं मोठं आहे तिथं टोपं वगैरे जे जेवणाचे स्वयंपाकाचे रोजचे, तर ते सर्व आणि हंडा प्यायचं पाणीचं वगैरे सर्व ते ना काल घासलं. त्याच्यामुळं मला आज एवढी काही गडबड नव्हती आणि भांडे पण आज एवढे नव्हते. तर मोठे मोठे भांडे काहीच नव्हते, फक्त ह्या वरच्या लादीवरच्या ज्या कढई वगैरे होत्या, दोन कढई आणि ते वाटबं वगैरे तेवढंच होतं. बाकी मोठे भांडे काही नव्हते, नेस्ट्राचे पण नव्हते. कारण काल घासल्यामुळं ना मला आज एवढा काही कुटाणा भांड्याचा पडला नाही. तर थोडं छान वाटतं असं जास्त कमी पण भांडे असल्यावर, नाही तर भांड्याचा खूप असा लोड एका दिवसाला सर्व घासायचं म्हणलं ना आपली पण तब्येत खराब होते अजून आणि अजून कंटाळा येतो. तर आणि मस्त असे भांडे घासून सॉरी मांडणी वगैरे घासून झाली होती, म्हणजे लिक्विड बनवलं होतं त्याने मस्त अशी चकाचक असे टाईल्स वगैरे निघल्या होत्या, टाईल्स आणि मांडणी वगैरे खूप छान असं. नाही तर मांडणी वगैरे पण थोडीशी चिकट होती, घासता वेळेस आपल्याला थोडंसं जाणवतं, पण अजिबात नाही. गरम पाणी टाकल्यामुळं ना अजून क्लीन व्हायला मदत झाली. पटकन असं जसं हात फिरवला ना तसं छान असं क्लीन झालं होतं. आणि इथे तुम्हाला सांगितलंच मी काय काय टाकलं. इथं गरम पाणी घेतलं, त्याच्यामध्ये मी ना लिंबूचा रस टाकला वरच्या वाटीमध्ये ना, वरती वाटीमध्ये रात्रीच काढून ठेवला होता लिंबूचा रस. लिंबूच्या रसाच वासाने कसं वा लिंबाच्या रसाच्या वासाने थोडं फ्रेशनेस वाटतं, त्याच्यामुळे मी काढून ठेवलेलं वाटीमध्ये आणि तोच मग या पाण्यामध्ये घातला. अगोदर तर गरमच पाणी घेतलं, नंतर मग आठवलं की नाही गरम पाणी नको ह्याच्यामध्ये, अजून आपल्याला गरम पाण्यात आला टाकलं होतं. नंतर मला असं आठवलं की ह्याच्यामध्ये अजून काय टाकलंच नाही, म्हणजे अजून लवकर निघन, छान असं क्लीन होईल. मग त्याच्यामध्ये थोडंसं सर्फ टाकलं, लिंबूचा रस टाकला आणि सोडा टाकला. तर सोडा मी दरवेळेस टाकते, कधी कधी असं होतं की विसरून जाते, तर सोडा वगैरे घातला. आणि भांडे बघा घास घासलेले होते डबे, तर ते मग बाहेर नेऊन ठेवले, कारण ते पण खराब झाले असं डबल घासायला. मग ते मी आता म्हणले हे सगळं पाणी उडन, तर मी ते आत बाहेरच्या रूममध्ये नेऊन ठेवले. आणि भरपूर अशी आर्याची मदत होते मला, त्याने भरपूर अशी मदत केली, भांडे घासून दिले, त्याने पटापट बाहेर नेऊन लावले होते. आणि नंतर मग सुकले होते पण त्याने सगळे पुसून दिले मला कपड्यांनी आणि आणून दिले, पटापट आणून देत होता तर मी लावले.
तो बोलत होता मी लावतो, तू पुसून दे. तर म्हणले नको, तुला जमणार नाही लावायला, मला डबल होईल. पण त्यापेक्षा म्हणले तू पुसून दे आणून, मी लावून घेते पटापट. तसं केलं. तो होता मग थोडं लवकर झाला, अर्धा एखादा तास माझा वाचला. नाही तर मग खूप उठबस उठबस करावं लागतं ना, भांडे लावता वेळेस ठेवता वेळेस तसे पायाला गोळे येऊन जातात. गेल्या वेळेस तो कॉलेजला गेला होता तर मला एकटीला सर्व करायला लागलं. तर खूप असे पाय नंतर दुखतात, म्हणजे उठबस जेवढं उठबस करू ना तेवढं पायाला मग गोळे येतात. कारण गेल्या वेळेस मी पूर्णच क्लिनिंग केली होती किचनची आणि मांडणीची सर्व एकत्रच, त्याच्यामुळे मग सर जास्त भांडे होते, मग जास्त वेळ आणि जास्त तेवढंच उठबस करणं लागलं. तर आज फक्त मला मी उभे राहूनच सर्व कामं केले. तर हे मांडणीवर इथं बघा सगळं लादी वगैरे ना चिकट होती खूप, पण ते गरम पाणी टाकून पुसल्यामुळं ना घासल्यामुळं एकदम चिकटपणा नाहीसा झाला, जास्त जोरात पण घासावं लागलं नाही. तर हे बघू शकता ग्लासाने, तुम्ही म्हणता ग्लासाने कसं, तर जग ना जात नव्हतं तसं, मग सगळं पाणी तोंडावरती अंगावरती उडतं, मग ग्लासाने बरोबर प्रेशरला पाणी पडत होतं. अरे दरवाजा खोल, दरवाजा खोल बेटा, दरवाजा खोल. तर इथे बघू शकता किचन बिचन सगळं मी गरम पाण्यानेच पूर्ण टाईल्स घासून घेतली होती आणि नंतर मग धुवून घेतली. तर प मस्त असं चकाचक निघली, पण सगळं पाणी ना खाली सांडलं होतं, खाली सगळं वल्ल वल्ल झालं होतं. बस घसरायची पण भीती, आणि साबणाचं पाणी होतं ना, मग पटापट ते पाणी पण मला काढावं लागलं. पण सगळं मग इकडचं साफ केलं, इकडं गेलं असं फ्रीजच्या खाली वगैरे सिलेंडरच्या खाली, तर मी सगळं क्लीन करून टाकलं लगेच. वरचं पण करत होते आणि लगेच मी खालचं पण पाणी काढून घेतलं सुपडीने आणि पुसून पण घेतलं लगेच. म्हणजे जास्त वल्ल पण नको, तरी पण रात्री ना मला खूप अंगावर दुखायला लागलं, कारण पाण्याची जास्त कामं जमत नाही, जमत नाही म्हणजे त्रास होतो पाण्यामध्ये, जेवढं काम करू ना तेवढा त्रास होतो पाण्याचा कामाचा. तर इथे मी आता लादी वगैरे मस्त अशी घासून धुवून काढलेली आहे.
तर इथं आता मी मान्य वगैरे घासून घेतली आणि धुवून घेत आहे मान्य वगैरे. आणि नंतर मग लगेच मान्य वगैरे झाल्या पुसून पण घेतले लगेच थोड्या वेळाने आणि नंतर मग भांडे वगैरे सर्व घासले. पण कसं मान्य वगैरे घासले ना भांडे मग भांडे घासायला बरं पडतं आपल्याला. अगोदरच भांडे घासले मग नंतर मग खूप कंटाळा येतो, म्हणून काय केलं मान्यचं काम सगळं क्लीन करून घेतलं. मग मी भांडे घासून लगेच बाहेर ठेवले आर्यने आणि पटापट मावरून घेतलं. तरी मला सव्वा पाच झाले, पाच सव्वा पाच झाले. तिथून पुढं मग कपडे वगैरे वाळत घातले, बेडशीट वगैरे भिजवल्या होत्या, त्या धुवायच्या होत्या, त्या उशिरा धुतल्या. पहिलं मी किचनचे सर्व कामं करून घेतले आणि जेवलो पण नाही आज दुपारी, नाश्ता केला होता तेवढाच. आर्य पण नाही जेवला, मी पण नाही जेवलो. जेवण जेवण बोललो पण नाहीच काम करत. आज जेव्हा आपण काम करतो ना तेव्हा मला तर भूक लागतच नाही काम करत. तर नाश्ता केला होता, मग भूकच नाही लागली कामाच्या वेळेस. मग नंतर सव्वा पाच साडेपाचला म्हणले जेवण्यापेक्षा त्यापेक्षा राहू दे म्हणलं. आता नाश्ता वगैरे केला, त्यांनी आणले होते मंचुरियन भेळ आणली होती, चायनीज भेळ बोलते ना त्याला, ते आणली होती. मग तीच खाल्ली आम्ही आणि जेवलो नाही. मग दुपारचं कालवण वगैरे होतं, तर आमटीच होतं कारण दोघंच होतं जेवायला, दुपारची आमटी वगैरे होते. आणि भात पण केला होता मी, मग रात्री नाही केला भात, कारण तो भात जसून तसाच होता कुकरमध्ये. मला असं वाटलं येतील ते जेवायला, ते पण नाही आले जेवायला. यश पण आल्यावर जेवला नाही, आर्य पण नाही जेवला, मी पण नाही जेवले. मग म्हणलं ठीक आहे मग आता. आणि मग संध्याकाळी लवकर केला स्वयंपाक. आणि इथं बघू शकताय मान्य वगैरे पुसून घेत आहे मी सुक्या कपड्याने, नाही तो पण भांडे वगैरे घासू पण सुकून जाईन. किती मस्त असे चकाचक मान्य निघली होती ना. नंतर याच्यामध्ये मी कागद वगैरे टाकले. तर हे बघू शकता, हे ना आर्यने सर्व भांडे लावले होते. हे कपडे आता मी काढले, सर्व भांडे त्यांनी लावले होते आणून. आणि हे सर्व आता साफ झालेलं आहे किचन वगैरे. हे रेनकोट आहे.
तर इथं मी ना प्लेटी वगैरे लगेच घासून थोडंसं पाणी नितळलं का लगेच लावून टाकल्या. आणि मांडणीमध्ये कागद वगैरे दिला आर्यने मला लगेच, तर मी लगेच त्यांनीच टाकलं कागद वगैरे, पण मी नाही काय टाकत बसले. आणि इथं सर्व हे साखरेचं वगैरे ठेवलेलं आहे, मसाल्याचं साखरेचं. आणि इथे बघू शकताय सर्व क्लीन झाले, मस्त असं क्लीन झालेलं आहे. मसाल्याचा डब्बा ना वरतूनच घासला फक्त, जेव्हा खाली होईन तेव्हा सर्व साफ करून घासून घेईन. आणि फ्रीजच्या इकडचं बघू शकताय सर्व आता क्लीन झालेलं आहे, रूम पूर्ण क्लीन झालं. आता फक्त राहिले रूम धुवायचा आहे, बाहेरचा रूम आहे तो धुवायचा आहे, तर बघू आता तो आरामशीर धुवन. आणि बाहेरचा रूम धुवायचा आहे आणि बाथरूम वगैरे घासायचा आहे. पण आता मशीन काढून साफ करायचं आहे, कपड्याची जी मशीन आहे ती, कारण भरपूर दिवस झाले कपड्याची मशीन वगैरे काढून साफ केलेलंच नाही आहे. तरी बघू शकता मांडणीत कागद वगैरे टाकल्यावरती किती छान वाटत आहे. आणि प्लेटी वगैरे लगेच मी घासून लावून दिल्या, कारण पाणी निथळून गेलं होतं प्लेटीचं, त्याच्यामुळे बाहेर नाही लावत बसले. आणि इकडचं सर्व ना उद्या परत मी पुसून घेणार आहे, कारण वल्ल झालं होतं सगळं मांडणी धुतल्यावरती. किचन वगैरे क्लीन झालं, फक्त भांडे लावायचे आहे. आणि इथं बघू शकताय किचनमध्ये आलेले आहे सगळं भांडे. आर्य मला देत होता, तर मी पटापट सर्व डबे वगैरे ठेवत होते, त्याने मला सर्व भरून देत होता. मोठे मोठे भांडे वगैरे, छोटे मोठे जसं त्याला जमन तसं. तर मी भांडे पटापट लावून घेत आहे.
तर ताईंनो बसले आता, काम झाले सर्व, भांडे वगैरे सर्व लावून झाले, कपडे वगैरे वाळत घातले. तर चाय ठेवलाय. तर वाजले साडेपाच वाजून गेले, साडेपाच वाजून गेले. तर आता मी चाय ठेवलाय. आता जाऊया किचनमध्ये आणि बघू आज जमलं तर व्हिडिओ रेसिपीचा पण दाखवून, किंवा हा रेसिपीचा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला मी वेगळा एडिटिंग करून वेगळा अपलोड करेन. कारण की दो सकाळचा आता साफसफाईचा सर्व आणि हा पण स्वयंपाकाचा म्हणजे संध्याकाळचा रुटीन, तर पूर्ण मग व्हिडिओ मोठा होऊन जाणार. मग तुम्ही पण कंटाळता बघायला आणि मला पण मग हे वाटेल. त्यापेक्षा मी जर जमलं तर छोटा करण्याचा प्रयत्न करेन दोन्ही व्हिडिओ एकत्र, नाही तर मग जो आता तुम्हाला दाखवला आहे मी साफसफाई सर्व केलं त्याचा, तर तो वेगळा येईल आणि तो संध्याकाळचा रुटीनचा आहे तो वेगळा येईल. वेगवेगळे पार्टमध्ये करेन, मग मागं पुढे येईल असं बघू. आता जमन तसं एडिटिंग करता वेळेस बघू किती मोठा होतो कितपर्यंत. पण नक्की असं प्रयत्न करेन की एकत्रच येण्याचा, तोही प्रयत्न करते. एकत्र येण्याचा केला तर मग संध्याकाळचा आपल्याला जो रेसिपीचा व्हिडिओ असणार आहे, आपला ब्लॉग असणार आहे, तर तो थोडा छोटा करावा लागणार. बघू आता मला जसं जमन तसं. चला आता चाय ठेवला, आपण जाऊया किचनमध्ये.
तर इथं चाय ठेवला होता आणि चाय वगैरे घेतल्यानंतर मग स्वयंपाकाला लागले. खूप कंटाळा आला होता आज, कारण जरा पण आराम केला नाही, कामच केलं, उशिरा काम करायला लागल्यानंतर मग उशीरच झाला, त्याच्यामुळं काय आराम वगैरे पण करायला भेटला नाही. तर लगेच मग फ्रेश वगैरे पण झाले आणि लगेच चाय वगैरे पण ठेवला. साडेपाच इथं वाजून गेले होते. आणि संध्याकाळचा टाईम व्हिडिओ आज मी याच्यामध्ये ॲड करत नाही, तो व्हिडिओ तुम्हाला उद्या येईल, उद्याच्या पार्टमध्ये, उद्याच्या टायमिंगमध्ये दुपारी दोन वाजता. तर आता हे मी एवढाच व्हिडिओ तुम्हाला दाखवत आहे. याच्यामध्ये मी रेसिपीचा व्हिडिओ ॲड केलेला नाही. रेसिपीचा व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला एक दिवस वाट बघावं लागेल. तर हे फक्त मी आपलं मंथली जे रुटीन असतं क्लिनिंगचं तेच तुम्हाला दाखवलेलं आहे. तर कसं वाटलं आजचा व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करा. असे छान छान व्हिडिओ रेसिपी ब्लॉग बघण्यासाठी नक्की नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ टाकेन ते तुमच्यापर्यंत सर्वात पहिले पोहोचण्यास मदत होईल. आणि या सर्वांनी चाय घेण्यासाठी मस्त असा गरमागरम चाय ओतला आहे. या सर्वांनी चाय घ्यायला.